लेन जेली ना वरती हा नवरा माझं सगळं शूट बंद करील. म्हणजे कालच मी झाडून वगैरे घेतलेला आणि रात्रीपासून, तर आता मी घेते भाकरी पुसायला. मी भांडी घासली आणि आम्ही घेत आहोत जेवून, म्हणजे एक एक भाकरी खाऊन घेत आहोत, कारण की टाईम लागेल म्हणून. आणि सेजल ताई चालल्या शाळेत शेंड्या आणि ताई आली मला नेवाला. तर आता मी आम्हाला कोण भेटले? स्वतः ऋतिक फोटोग्राफर. केलं साफ ते पण मी बनवताना हे तांदूळ आणलेला तो. आणि मी करते आता दिवाबत्ती.
संपले.
हा.
दिलं कोण द्यायला आला आपल्याला?
माझा आजचा लुक कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा.
म्हणजे आपल्याला दे बरोबर.
चला.
उतरायला दे ना वाटतं चढताना.
तर यावेळी फोन करून ऑनलाईन पाठवलेलं आहे इकडं. तर आम्ही चाललो लगेच तलाला. चलो, भागो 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 भागो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी लवकरच घेतल्यानंच भाकरी पुसायला, कारण की मला जायचं आहे मेकअप शूटला. म्हणजे कालच मी झाडून वगैरे घेतलेला आणि रात्रीपासून, तर आता मी घेते भाकरी पुसायला. हे माझ्यातनं भाकरी पुसून झाल्या, तर एक एक मम्मी भांडी घासली आणि आम्ही घेत आहोत जेवून, म्हणजे एक एक भाकरी खाऊन घेत आहोत, कारण की टाईम लागेल म्हणून. आणि त्याच्यानंतर निघतो तयारी करून शूटला. मी आता आहे ना, मी तयारी केली, मम्मी पण केली आणि आम्ही निघतो पनवेलला. आणि सेजल ताई चालल्या शाळेत शेंड्या. आणि आम्ही आहे ना जयदादाच्या स्टुडिओला पोचलो आणि ताई आली मला नेवाला. तर आता मी छान मेकअप घेवाला, तर डान्स सुरू. आणि आता आहे ना माझी मी आम्हाला कोण भेटले? स्वतः ऋतिक फोटोग्राफर. हा हा हा.
टी शर्ट कशी वाटते?
या कंटाळले. सेम मॅचिंगची आला असतो. हा, अरे तुझी टी शर्ट घालून फिरते, एकच टी शर्ट घालून फिरते तो. पोस्ट सांग.
काय?
आम्ही जेवता फोटो काढू.
तुझी आठवण येत असेल बाप्पाला.
आणि माझे मेकअप कसे आहे ते पण सांगा.
केला.
अय दादा, एक व्हिडिओ काढतो ना इथं एल्फीच्या समोर एक एक.
डोळ्याने एक लेन जेली ना वरती. हा नवरा माझं सगळं शूट बंद करील. फोटो दाखव, फोटो दाखव. केलं तुला डोकं.
चांगलेलं हिला.
नीट दाखव, नीट नीट दाखव रे.
आता जोड्याने गारू आपण धावा.
संपले.
हा राहू दे, कुठारीला आल्यावर तुला एक एक बिस्किट.
पाच किती वेळ वाटवलं माहिती आहे आशूला?
काय पण पप्पाचं ना माझं कधी पाठवलं?
बिस्किट काम झालं. माझी फोन कर आशूला, माझी फोन कर आशूला.
अय आमचं नाही पाठवलं.
दे लगेच कर.
ही चौथी फेरी नसली ना पाठवची तिला.
आशूचं ना माझं ना पप्पांचं
हा
आणि
नाही कोणीच नाही.
तुझं आणि सांगतो ऑर्डर भेटेल सीझनला पण भेटणार.
माझं ना, माझं फोटो तर अजिबात नाही दिलं.
आज सांग बरं, आमच्या ब्लॉकमध्ये सांगेल आम्हाला.
नाही, सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्ही निघलो घरी जायला. अरे बाय बाय सगळ्यांना, Bye bye.
बोल ना. हा.
Bye bye.
हा मोबाईल फुटला.
सांगतो नंतर.
आणि आता आहे ना फायनली आमचं सगळं झालेलं आहे. आणि मम्मी कशा कंटाळले मम्मी?
भूक लागली म्हणजे जेव्हा पण अशी भाकर खाऊन जाते मेली मगाशी भूक लागली होती मला.
काय बोललेलं? मला भूक लागली, चला आपण खावायला जाऊ.
मी पण जातो.
इथून जिना अशी जायचा.
चल ती राली कुठं आत टाकली म्हणजे आपल्याला दे कर बघ.
चला.
उतरायला काही नाही वाटत चढताना.
आणि आता आम्ही आलो नाश्ता करायला, कारण की आम्हाला लागली भूक. इथं दिलं सँडविच आणि मंचुरियन.
जेवायला
इकडे आहे ना आम्हाला घेतलं आम्ही व्हेज,
आम्हाला दिलं कोण द्यायला आला आपल्याला?
आम्ही घेतलं व्हेज मंचुरियन आणि अजून सँडविच आहे. हो.
सँडविच घेते पार्सल मग.
आणि आम्ही आहे ना गावावर पोचलो आणि चालून चालत चालत तर चलो. आणि गावाच्या आम्ही दूध आणि आईस्क्रीम बिस्क्रीम घेतली. आणि आत्ताच आहे ना आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्याच्या नंतर आम्ही आणलेला सँडविच, तो मी खाला, तो तुमच्या वाटणीचा आहे तो तुम्ही. आणि मम्मी आहेत ना आता एक इंग्लिश मासा आणलेला आहे, ते मम्मी गेले साफ, ते मम्मी बनवताना हे आणि केक आणलेला तो. आणि मी करते आता दिवाबत्ती. आणि मी पण तयारी केली. आणि आता आहे ना मला लागली भूक, तर आणि नेहमी भूक लागत असते, तर मी घेतले बिस्किट खावाला.
आणि माझा आजचा लुक कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा. आणि मी लुकची इथं ID देईन, जर तुम्हाला कोणाला तशी वाली मेकअप करायची असेल तर मी ID देईन, तिकडे जा आणि त्यांना DM करा. आणि एक नंबर झालता लुक, मला तर आवडला, मम्मीला पण आवडला. तुम्ही बघला हो? थांबा दाखवतो. आणि इकडे आहे ना मी घेतला जेवायला, तर मी बसते जेवायला. मी आहे ना यांना कॉल केलता कारण की म्हणा पाहिजे बरं राईस, तर बरं पाठवा. तर यावेळी फोन करून ऑनलाईन पाठवलेलं आहे इकडं, तर मी घेते आता जेवण. आणि आत्ता आहे ना म्हणजे मी मगाशी जेवलो, मम्मी पप्पा पण जेवलं. आणि मी घेतले तर इकडं भांडी घासायला. आणि इकडं मला कंटाळा आला. आता मी एक तिथं पाणी ठेवेन आंघोळीला आणि आंघोळ वगैरे करूनच भेटेल. आणि आत्ताच ना माझी भांडी वगैरे घासून झाली. आणि मी घेतली मग अशी मम्मीची तुम्ही आईस्क्रीम घेतली, ती घेतली खावायला. नाही की तर ठेवलं पाणी. तर चलो. इकडं आहे ना मम्मी आल्या ना, आम्ही बसतो आता गोष्टी करायला. या इकडं बसा बसा या इथं गोष्टी करूया. या.
अरे मला झोप आली.
राहू दे, या इकडं.
सगळ्यांना झोप येतं सकाळ दररोज येतं.
या इकडं ना, आताच बोलायचं, आताच बोलायचं या. रात्रीचं वाजलं 11 आणि आम्हाला लागली भूक, तर आम्ही चाललो लगेच तळाला. तर चलो, भागो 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 भागो. गॅस खालची चालू करायला लागलं. चालूच आहे, चला. आणि इकडं आहे ना आम्ही घेतलं नगेट्स आणि चीज बॉल्स खावाला, तर घेतो आता खाऊन. चलो. आणि सगळ्यांना पाठवलंय पाण्याचा ग्लास आणायला. बॉटल पण सांगतो कोणता करायला. ताई, ही बॉटल पण पाणी आणा. ही पण भरून आणा, तो ग्लास पण आणा, ही भरून आणा फुल. यो गॅस हाकून आणि खावायला या. चला, आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.